नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, महाराष्ट्र कुस्ती ग्रुपवरती आपलं स्वागत आहे. पैलवान शनिवारी सुट्टी दिवशी एक्स्ट्रा प्रॅक्टिस करताना बघा. पैलवान मॉर्निंगची प्रॅक्टिस करत आहेत, बघू शकता तुम्ही. आज एक्स्ट्रा प्रॅक्टिसवर पैलवान विजय बोडरे आताच मेहनत मारून बाहेर आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. पैलवानांची काल दोन कुस्त्या केलेल्या आहेत पैलवानांनी. पैलवान, काल मैदान कुठे होतं?
नाजऱ्याला.
नाजऱ्याला. चला बघूया पैलवान विजय बोडरे आणि शुभम भोसले. पैलवान, काल कुठे मैदान होतं?
नाजऱ्याला.
नाजऱ्याला मैदान होतं. कुस्त्या लागलेल्या तुमच्या?
हो.
किती लागलेल्या कुस्त्या तुमच्या?
दोन.
दोन झाल्या दोन्ही बी?
हा.
चला बघूया पैलवानांनी महादेवाची आज शनिवार सुट्टी दिवशी पिंड बनवलेली. महादेवाची पिंड बनवलेली आहे आज शनिवार सुट्टी दिवशी पैलवानांनी.